ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड येथे शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं निदर्शने. राहुल नार्वेकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून केले आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर, अनिल भाऊ दळवी यांच्या नेतृत्वाखाली चंदगड येथे छत्रपती श्री संभाजी महाराज चौकात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात निदर्शने व जोडेमारो आंदोलन करण्यात आलं.
तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा जाहीर निषेध व्यक्त करून राहुल नार्वेकर हे स्वतः असंवैधानिक पद्धतीने त्या पदावर बसले असून ते भाजपाने लिहून दिलेली स्क्रिप्ट वाचून काम करतात असा हल्लाबोल केला. जनतेचा लोकशाहीवरचा विश्वास राहू नये अशा पद्धतीनं काल निकाल देण्यात आला आहे. तसे पाहिले तर महाराष्ट्रात सर्व जनतेला माहीत होतं की नार्वेकर हे असेच काहीतरी फडतूस निर्णय देणार, कारण निकाल द्यायच्या दोन दिवस अगोदर मिंदे सरकारचे मुख्यमंत्री आणि त्यांची गुप्त भेट झाली होती. पण जनतेच्या न्यायालयात शिवसेना जाणार असून जनताच आता यांचा निकाल लावेल असं सांगितलं. यावेळी तालुका प्रमुख अनिल भाऊ दळवी, युवासेना तालुका प्रमुख विक्रम मुतकेकर यांनी राहुल नार्वेकर यांचा निषेध व्यक्त केला. यावेळी उपतालुका प्रमुख विनोद पाटील, शांताताई जाधव, यल्लाप्पा मुतकेकर, अवधूत भुजबळ, नितीन सुतार, निवृत्ती गावडे, संतोष पाटील, एकनाथ वाके, मोनाप्पा चौगले, बाबू चौगले, हनुमंत भोंगाळे, वाकोबा कदम, पुरुषोत्तम रेडेकर, उदय मंडलिक, शिवप्रसाद अंगडी, परसराम मुरकुटे, प्रकाश नाईक, शिवाजी तळवार, अनिरुद्ध कुटरे, आनंद पाटील, बाळू पेडणेकर, निळकंठ गावडे, भाग्यश्री पाटील, रेखा पाटील, गुलाबी शिंदे, मधुरा कांबळे, महादेव गावडे, चंद्रकांत शिवणगेकर, महादेव गुरव आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.